दिसतंय का?
तर मंडळी, हा आमचा पिटू आहे, दिगूची मम्मी. 2 वर्षानंतर मी या पिटूक भेटताय, ओळखलाय. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर चौकुळीतल्या दुसऱ्या दिवशी तुमचं खूप खूप स्वागत असा. तर मंडळी, आता आम्ही ना मांगराकडे जातलो. आमच्या मम्मी चार घेतले आणि आजो ना संध्याकाळी गुरांका तडे ते दिसतात ते तुमका असे डोंगर कसे असतात, तर त्यासाठी ते चराक सोडतात. तर कोकणकरांसारख्या म्हणजे राखण्या 24 तास त्यांच्यासोबत राहायची गरज नाही. तर ही ढोरा जी असतात ती सकाळी सोडून घातल्यानंतर ती संध्याकाळी त्यांका आणूक जावचा लागता. ही एक सोय बरी असा. तर थोड्याच वेळात पिटू येतला. आता तिन्ही सांज बघून आम्ही सर इल्लेला असू. तर आईन आमच्या मांगराकडे काय काय केलं ना, तरवो केला ना, म्हणजे भात पेरला ना, तर भात लागला, परत नासणो केला ना आणि खूप अशी बागायत केला ना काय काय. तर चला मग आईची आमच्या बागायत बघूया आणि पिटूक पण भेटायचं असं बघूया आता कधी येतला. आता दूध पण आजो काढतला. तर चला मग मंडळी, आता मी चाललो आमच्या मांगराकडे मामाकडच्या. तर मम्मी चार घेता आई.
आपलं एकटी मग.
दिसतला काय घे चलाक.
मी तर नाही, तसाच घेते, आडी घेते पडता.
पडला तर वाईच काय सोयन घे.
असा घेते, आडी घेते.
घे कसा.
पिवळे सोनारडे.
कसले?
सोनारडे म्हणतात त्यांका.
सोनारडे.
गणपतीत खूप ह्याचा आमच्याकडे तिरडे तसं हडे सोनारडे घालतात गणपती.
तर आमच्या कोकणात जसे तिरडे घालतात ना, तसे गणपती के सोनारडे घालतात, सोनारड्याची फुला. आणि बघा, दगडाचे सगळीकडे तुमका हे आकांडे कसे दिसतले.
गडगे म्हणतात.
गडगे.
गडगे म्हणतात, आमच्याकडे गेट म्हणतो.
भारी जाता एकदम वातावरण.
थंड का?
थंडगार एकदम. कडे आईन काय काय केलं ना, तर बघूया. दी मांगरात जाऊया.
ड्रमावर ठेव का?
आय.
गळाची नाही मा बोला.
अय भैया नको, रिलॅक्स निलो आम्ही. तर या आजांना चारीसाठी काहीतरी चांगलाच केला ना. आणि ह्या आमच्या पिटूचा छोटा वासरू असा. रेडको काय रेडको आगे रेडको आ. अय कसली?
ती पिवळी फुला किती फुलली बघ.
घे घे, काय नाव ठेवला त्याचा?
दिगू.
तर त्याचा नाव डिगू ठेवला नाही.
त्याचा दुसऱ्याचा दिगंबर.
दिगंबर.
या म्हणते आईन झाड लावल्यानंतर केदा झाला बघ, पसारला आणि सगळी फुला फुलली आहेत. आम्ही बहिणारी एक लावलं तरी जगणार नाही काय नाही.
तर मंडळी, ही बघ, आईन आमच्या ना ह्या वर्षी कसली तरी फुलं लावली ना, तरी खूप खूप मस्त दिसतात ती. मम्मी पण घेऊन गेली आहे, बघू शकताय.
चढ चढा नको.
आणि हे नळे खडे रावलेले काय. आणि ह्यो नासनो गे, ह्यो कधीचा नासनो केला ना?
पावसातलं नाचणं केले.
तर पावसातलं नासनो केलं ना.
भात केले ना.
आणि हडे आईचा या भात आता निघता पोसवता, कधी पिकतला आणि कधी कापतली काय माहित.
ओळवाच होते माडाळे काय गे?
ते पण माणसे माडाळा पण लायले ना.
म्हणजे?
ते पण माडाळी, माडाळी म्हणजे ती मुनात असतात ना, त्याची भाजी करून खावची असता.
अळूवाची?
अळवाची भाजी म्हणजे खालती
तर चला, आईचा हडे व्हायचे बारीक बारीक शात केलेला फिराया. तर ह्या बघा, वापले बरं केला ना.
हो, हे सगळे तयार केले ना माती ओतून काय करून काय.
तडे पण नासणं लायला ना दिसता वायच.
हं. तडे नाचणं ना. तो काय वरती तडे तर तिथपर्यंत झाडा असत ना, तिथपर्यंत तर आईन जाता सगळा. हे ते चिनी येल लायले ना.
आबोली लायला ती बघ, ही आबोली असं वांगी तसं बेडणीची झाडा लायला ना. केळी घड लागलो पण बघ. या अळू ना.
हो, हळू. का बघ त्याका माडा कापा पण खाऊ शकतो.
तर मंडळी, ह्या अळूची तुम्ही कापा पण खाऊक शकताय. तर हे जे म्हणजे दॅट कापूचे असतात ना मुळा ही, तर ही जी असतात ना ती मुंडली खणान काढूची असतात आणि त्याच्यापासून तुम्ही कापा करून खाऊक शकता.
त्याका माडाळी म्हणतात.
माडाळी असं म्हणतात ते का. आई काय लायतं गे?
काय नाही बाई.
आई काहीतरी आंगरा काहीतरी लायता. आंगरा म्हणजे काय तर माहित नाही.
आड आकांडो घालू.
आकांडो घालून घेऊन इली हा.
ते ह्या ते चांदणे फुललेल्या कडे सड्यार असतात आई ते आता.
चौकूळ ही विविधतेच्या म्हणजे रान फुलांनी नटलेली असा.
आणि बकरो पण असतं हडे, बकरो असतात तर दर 8 वर्षांनी फुलता.
बकरो म्हणजे कसला?
बकरो म्हणजे घुसघुशीत झाडा असतात बारीकशी, तुका मी दाखवेना असतंय. आणि कारव असतात ती निळी फुला फुलतात कारवेची, ती घाटासून येताना नाही का दिसतात लांब पानाची, ते कारव असतात.
पण नाही.
निळी.
आई काय आता करते दाखय दिवो.
दिवो.
ही सट येतात तर आजाची चूल असता, आता सगळं झाडून काढ. मम्मी झाडू दाखय आजाची.
झाडू बघ, झाडांची बनवलेली आहे.
झाडांची बनवलेली आहे झाडू.
ही वाड्यात
आणि आई कितकी आहेत गे डोरा?
डोळा पाच असत, सहा असत.
झाडता मग सगळा आणि शान खडे टाकताय.
आता कोण तडे?
तडे ना. तर राजाचा आमचा वाडो बघा साफ हा, आमच्या घराकडच्या वाड्यासारखो. अगे काय आई वाडो घातलं तुटला ता बघ, मम्मी पाय दिला आणि तो पेचला काय.
नाही नाही, जुना मग येता पाय दिल्यावर तुटणार.
तर आईन मग असे आकांडो घातलेला आणि ते ठोंबे बरोबर नाही त्याचे.
ठोंबे बरे होते ते, आडी घालतात तेच बरे नाही होते. हल्ली काय पावसान थैमान घातल्यान तेव्हा खूपच ह्या जाय असतं कुडकुड.
तुमच्याकडे फैमान ना.
आमच्याकडे काय तरी भातांचं सगळं नुकसान करून टाकलं ना. आडवा रवली ती फुगली होत लोकांची, आम्ही आपले कापून सपवलेलो. हो.
मंडळी शात फिरता फिरता पाऊस इलो आणि अजून आजान आमच्या पिटू हाडूक नाही, बघूया कधी घेऊन येता तो. मंडळी चौकुळी घ्यायचीच भीती असता तर मम्मी घ्यायला लागला कानीट.
हा ढळतच नाही. आई कानूट लागला मग हे.
माका लागला चढवाक तुझ्या बरा झाला हो, चार पावटे ना कानूट लागात.
माका भीती वाटत कानटाची ती कानूट.
भीती वाटत तिकात लागली माका बघते नाही.
तर बघा याची डेंजर भीती असते. काढ माका नाही ना ई कसं वाटतं?
खोल काय तर दी आई काढतय.
तुका आता कसं वाटतं तुका कानूट लागल्या?
तंबाखू. माका ईच वाटतं. कधी किती वर्ष झाली कानट लागलं, आता तंबाखू नाही का आई?
आता कानूट काढूचा उपाय म्हणजे आई तंबाखू घेऊन येली.
मीठ जा. मी घालते.
ती घालतली. काय आई बाई कानटाडे.
नाही तर डसान रावतला येवचा नाही असा.
पडतं आता.
काढून नाही जेवचा. मेली मेली. खाज खाता?
तसं काय वाटत नाही मला.
खाज खाता काय?
ना काही एक नाही, पण आता हुळहुळला बघ का मीठ लागतं क्षणी.
का नाही?
लगेच पडला तर बघू शकता. या मोठा जाता ना वडल्यानंतर रक्त खातात हा.
आता मरतला.
हो. मी मीठ.
तर म्हणजे बघितलास ना कानूट लागला. मी तर कधीच कानूट बघूक नाही. त्या मम्मीक लागला त्याच्या ना माका कानूट तरी बघूक गावला. पण एखादा कानूट विषारी पण असता आणि ती पिकतं जेव्हा एकदम रक्त खातात ना त्याच्यानंतर ते आपणच सांडान पडतात, पण त्या धोकादायक असतं. मम्मीचा छोटाच होता आणि ते एकदम रब्बलासारखी ओढली जातात.
तर समजणार पण नाही लागला कधी आणि पिकला कधी.
तर आता मी ते काय इल्याला असंच होतले बघ चेक कर लागली काय तर यदलुसाच होता.
मी असं सांगते गं, तर लागला ना तर समजायचा पण नाही कांडूट लागला कधी आणि पिकान पडला कधी.
काय मम्मी?
चावला तर
तर मम्मी कानूट चावला ना ते बघा रक्त इला बाहेर काढता घेता.
हम्म.
आई देव, चूल पेटायला आईची चूल बघ आमच्या.
काय बाई तुझ बघतोय ना काय.
तर मंडळी संध्याकाळचा धुक्या बघा कसला आहे, भारी वाटतं आता, मस्तच वाटतं एकदम. त्यासाठी एकदम मस्त धुक्या कसं धरूक जायसारखं वाटतं, पण आपण जसं पुढे जातो तसं असं वाटतं की धुक्या पण पुढे जाता. तर तडा बघा मस्तच झाला एकदम ना.
हम्म.
दाट एकदम या धुक्या. तर आज येईल पिटू ग. ए पिटू ओळखाक नाही तरी बाकीची आजाची ढोरा असतात तीन जाता येईल पिटू. तर खूप भारी वाटला. मी पूर्ण म्हणजे 2 वर्षात ना पिटूक बघलाय चलता माझ्याबरोबरच. ढोरा गेली बाकीची पुढे. जनावरांका आपल्या माणसांची ओळख असताच. आता सकाळी सोडता ना? सकाळी 7 आज सोडता. चलली आता ढोरा मांगरात. या बारक्यांका असत बांधणं नाही गेला त्या लुचाक. पिटू वासरू लुटता तेडा आता दूध काढतला.
वाय त्या बाहेर दुधं तो बाहेर बांधतो काढून घेणार नाही दूध.
ए पिटू पिटू
आता पिटू म्हणालता काय पिटू आता.
<laughs> इसारला.
पिटू आता.
विचारला तुमका गो बाई.
ए
मिक्सर तो का
ए.
घेतलो आणि आता आम्ही चाललो घराकडे. आई ढाकान घे गे चल.
छत्री घेते ती.
सगळी तडे पण आहे का पुढे लायकच.
चला.
होती छत्री घे. ही बघ हिसा. इन्सान झाले सोमती. आई आज काय करतला ती आज स्पेशल?
गोडाची भाकरी करू.
करता गोडाची भाकरी कशी करतात?
कशी तळ्यात घालू काही करू काही.
तर आई गोडाची भाकरी करतली आज. मावशेक लायलाय फोन.
हा हॅलो, काय गो काय करता?
आई तडे काय सोदता या भाजल्या ना काहीतरी आता करता गोडी भाकरी.
काय म्हणतं पाऊस लागलो काय तडे?
गोडाची भाकरीची तयारी चालू आडे. आम्ही पटेला ना ह्या येईन तांदूळ भाजून घेतला ना, जिरा टाकला ना आणि मिक्सराक लायला ना. तर मम्मी बटाट्याची खापा आणि कुकर लायला ना.
हो डाळ करूया.
डाळ भात आणि बटाट्याची खापा आणि धोंडास आम्ही एकदम रात्री करतलो जेवल्या वगैरे नंतर ना. धोंडास म्हणतात का त्याका टोपातला?
धोंडाच म्हणजे गोडाची भाकरी बनवतात.
गोडाची भाकरी.
आता रात्री जेवू आणि सकाळी खाऊ काय.
हां. तर आता मी जेवता वेळसर हाड मम्मी चल याक याक वाढतंय. जेवण झालं आमचा. आणि अडसल्या पाण्याची चव वेगळी असते, पाणी वेगळं असतं, त्याच्यामुळे डाळ भारीच लागतं. म्हणून आई कुठलाच डाळ भात कर. मी आता जेवक बसलो, सगळेजण जेवून घेतो.
मिरची ठेवते जरा.
देडे.
अरे पावसाची मिरचीच बरं जातं. पहिले आम्ही भाकरी
भाजलेले मिरची.
भरलेली मिरची.
भरलेले.
अशी घेतो का?
वाटलेली नाही, भरलेली मिरची खाऊन बरी कुरकुरीत अगदी.
येतो घाल माका.
धर
का
हतीत को
खात या. मम्मी आता हे सब भांडी घासता. तर आता आई दाखवते रेसिपी आपण धोंडाच कसा करतात का. काय काय घातलं सांग.
गोड.
गोड घातलं.
खोबरा.
खोबरा आणि तवसाचे हा किसून घातला काय काय?
तवसा किसून घातले.
तर आता काजी भाजून घेता धोंडाच.
साखर घातल्या ते घालूया मग.
तर ह्या सगळा काजीचे गर बीर घातला ना आणि आता थोडीशी हळद टाकतले रंग येऊ. खोबरा गोड घातलेला ना थोडासा.
मीठ टाकू.
मीठ टाकायचा तयार करतला मा.
आणि तो तो दे खोलांडा.
किसला तो?
खोलांडा.
खुलांडा हो.
पाणी घालू काय जायचं.
वायसा तेल घालूचा लागता. आणि ता सगळा मिक्स करून घेतलं नाही. सकाळी रेडी जातला ना खाऊक या.
हो.
तर मंडळी तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा तर रेडी झाला काय.
औषध दिल्याशिवाय आमका काय गावाचा नाही.
कपाटात नको ते भरती असा ते रो.
नको तुझ्या आता आमच्या गावात कसं तर तो खातीरा.
अति नाही ताई. खाते नाही दुसरे नाही हो.
झाला या. तर झालाय थोडा शिजतला आणि नंतर सकाळी उघडू काय मा?
हा? सकाळ ना मग रात बघते ना जरा आता.
सकाळी. हां हां. मंद आगीवर असं ठेवला जातात. आणि मम्मी हतरुणा शोधता, हतरून घालता.
चढू.
ते गोटे.
चादर असते.
थंडी लागता, जडसा काहीतरी घाल.
रातले घेतले मी काल. उघडते दोन त्याच्या.
तर आता आम्ही हतरून घातलं आणि आता निजतलो.
तर गुंड्या बराक सांगतले आता सकाळी.
थंडी आज खूप. तर चला तर मंडळी, उद्या भेटा आता एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. तर आमचा टोपातला जा केला ना, तर उद्या डिश तयार असतली, तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू गावतली. आई असता.